गोरगरिबांचे कैवारी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अमृत महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून खारघर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि खारघरचा राजा मंडळाच्या वतीने शनिवारी खारघर येथे विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचा सत्कार, ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप तसेच गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून साहित्याचे वाटप केले आणि कार्यक्रमाच्या उत्कृष्ट आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी नुकतीच वयाची चौऱ्याहत्तर वर्षे पूर्ण केली असून त्यांनी अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केले आहे. या निमित्ताने खारघर शहरातील दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप करण्यात आले, तर गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत म्हणून वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, सरचिटणीस दीपक शिंदे, खारघरचा राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विजय पाटील, विनिता पाटील, भाजप महिला मोर्चा अध्यक्षा साधना पवार, युवा मोर्चा अध्यक्षा मितेश पाटील, संदीप माघाडे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
खरं तर मला आता बऱ्याच ठिकाणी जाता येत नसतं कार्यक्रमाला, पण विजय पाटील दरवर्षी मला इथे खेचून आणतात. गेल्या वर्षी पण आलो होतो, या वर्षी पण आलो. आणि इथं आल्यानंतर तर संपूर्ण खारघरच्या सगळ्या आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी होतात. आपण वर्षभर चांगल्या रीतीने विविध कार्यक्रम आयोजित करत असतात. पाहायला गेलं तर आपल्याला ह्या निमित्तानं माझ्या वाढदिवसानिमित्त आणखीन कोणी हा एक कार्यक्रम आयोजित केला विविध रंग अशा प्रकारचा, त्याबद्दल तुम्हाला सर्व कमिटीला आणि खारघरवासियांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपल्याला इथं ह्या कामातूनच समाजापुढे जायचं आहे. आणि मोदी साहेबांचा वारसा, मोदी साहेबांचा आदर्श म्हणून त्यांना दिलेली आपल्या दिशा, फडणवीस साहेबांचं काम मिलिटरीसाठी आपल्याला ह्या देशामध्ये त्यांनी जो कणखरपणा दाखवला, पाकिस्तानलाही धडा शिकवला, आणि त्याच्या जगामध्ये आपलं नाव उंचावून घेतलं. म्हणजे अशा प्रकारचं काम करायचं असेल तर आपण समाजाच्या प्रत्येक स्तरामध्ये काम करायला पाहिजे. आणि म्हणूनच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार होतोय, विद्यार्थ्यांचा सत्कार होतोय, विविध क्षेत्रात पुढाऱ्यांचा सत्कार होतोय. हे अतिशय चांगलं असं काम तुम्ही सर्व करताय, त्यामुळे तुम्हाला मी मनापासून फार फार शुभेच्छा देतो, तुमचं अभिनंदन करतो.